जय जिजाऊ जय शिवराज जय शंभूराजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा आपण दरवेळेस फटक्या उत्सवात मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो या कार्यक्रमानिमित्त आज जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी आपण छत्रपती महाराज संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज सुद्धा शंभूजे भक्त होते आणि त्यानिमित्त आपण शिव पार्वती विवाह सोहळा हा इथं कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाचं स्वरूप आज तुम्ही आज चौकात बघतच आहे त्यासाठी ही झालेली सर्व गर्दी ही फक्त कार्यक्रमाला उपस्थित फक्त बघण्यासाठी आलेले शिवपार्वती सोळा विवाह आणि मी आज सर्वांना एवढं सांगेल की छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्ही लक्षात घेऊन आज प्रत्येक घराघरात हिंदुस्थानाच्या प्रत्येक घराघरात आज आपण छ चौदा मे ही छत्रपती संभाजी महाराजांची जयंती घरोघरी साजरी केली पाहिजे हे सर्वांना मी एक आव्हान तुमच्या माध्यमातून करत आहे कोणकोण उपस्थित होते आज आमचे भारतीय जनता पार्टी पक्षाचे दुसऱ्यांदा अध्यक्ष पुणे शहराच्या अध्यक्षपदी निवड झालेले धीरजजी घाटे तसेच आज म्हणजे छत्रपती महाराजांच्या काळातील सुभेदार तानाजी मालुसरे जसे हे सरदार घराणे होते आज सरदार घराण्यापैकी कुणाल मालुसरे त्यानंतर संभाजी महाराजांचे दूध भाऊ धारो माईसाहेबांचे वंशज अमितजी गाडे त्यानंतर वीरबाजी पासलकरांचे वंशज दादा गाडे त्यानंतर येसाजी कंक यांचे चौदावे वंशज रवींद्र श्रीपदराव कंक हे सुद्धा यानिमित्त उपस्थित होते तसेच आमच्या भागातील माजी नगरसेवक आजी नगरसेवक आमच्या कसबा मंडल प्रभागाचे अध्यक्ष अमितजी कंक हे सुद्धा यावेळेस उपस्थित होते महादेवा माझ्या आईला एक रूपवान वर हवा आहे माझ्यासाठी पण पार्वती मंत्र असाच नाही तर तुमच्या प्रत्येक रूपावर प्रेम केलं पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का अवश्य जशी तुझी इच्छा भक्तगण हो शिव पार्वती यांचा विवाह संपन्न होत आहे आपण ही या लग्न सोहळ्यात सहभागी होऊयात चला चला लग्न घटिका समीप नारा